नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा सिम्पली साहिल ब्लॉग चॅनलवरती. सकाळ सकाळी उठून आवरून आता वाजले आहेत सात. आता चाललो आहे आम्ही गावाला आणि बॅगा वगैरे भरलेल्या आहेत, बघू शकता. इथं बडे पप्पाची बॅग आहे, इथं शूज वगैरे आहेत. तर चला जाऊया. तर काय हां, कार वगैरे नाही चाललो आहे, रिक्षाने चाललो आहे, कारण इकडून पुण्यावरून सातारा खूप जवळच आहे, त्यामुळे रिक्षानेच जावं लागेल. रिक्षा है अपने पास, तो रिक्षा से जाएंगे भाई. चलो. तर मित्रांनो, आपल्याला सोडायला आई, बडे बाबा तर येतातच आहे आणि एक सिद्धेश. चला जाऊया. मित्रांनो, सकाळ सकाळी देवाची गाणी ऐकून भारीच वाटतं आणि बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता तर अजूनच भारी वाटतंय. तर मित्रांनो, आता गॅस भरायला थांबलेलो आहे आणि गर्दी पण खूपच आहे. तर गाईज, पप्पा सांगतात की इकडे एक सीन झालेला की पप्पा आणि आई गावाला आलेले तेव्हा पप्पांनी सी एन जी भरला आणि आईला इकडेच ठेवलेला.
सुर में गाना सीखिए पधनिसा ऐप के साथ। A I powered personal music teacher from Saregama.
आई इकडे उभी होती आणि आता पप्पा मला स्पॉट दाखवणार आहे की त्यांना कळालेलं की बाबा मागे आई नाही आहे, तर त्यांनी परत कुठून आलेले तो स्पॉट दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, इथून टर्न घेतलेला, म्हणजे हा रोड आहे, तिथून टर्न घेतलेला की मागे बघितलं आई नाही आहे, तर परत पेट्रोल पंपवरती गेलेले आणि घेऊन आलेले. एवढं दंग झालेले रिक्षा चालवण्यात. त्या टाइमला नवीन रिक्षा घेतलेली ना. हा.
तर गाईज आता वहिनीच्या गावाला एंटर केलेलं आहे. तर आता बघू वहिनीची रिॲक्शन. वहिनीला माहिती नाही की आम्ही येणार आहे, तर बघू आता जाऊन काय रिॲक्शन असतात. तर गाईज आता पोचलेलो आहे वहिनीच्या घराच्या बाहेर. तर बघूया, हे बघू शकता. जरा
पोचला.
पोचलो की
काय काय वेळच काढता आलाय काय सगळं?
माहिती होतं की नाही येणार आहे, झोपलेला.
नाही. हो.
तर मित्रांनो आता वहिनीच्या गावावरून निघालोय. आता आपल्याला जायचंय लग्नाला. एक लग्न अटेंड करून तसंच रात्री जामनेरला जायचंय, म्हणजे आपल्या गावाला. आता वहिनीच्या घरी बॅगा वगैरे ठेवून आपण चाललोय लग्नाला. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता लग्नाच्या स्पॉटवरती पोचलेलो आहे. हा बघा, बघू शकता तुम्ही हा हॉल आहे. आणि इकडे आजी बसली आहे आणि इथं मावशी आहे.
पप्पाला जाऊ का?
तर मित्रांनो इथं आजी आलेली आहे. ही आजी, ही आहे आजीची बहीण, म-, मम्मीची मावशी आणि ही माझी मावशी. बघा. तर मित्रांनो आता कुल्फी खातोय बापू सोबत. हाय का हाय, काय तोंड दाखवते नसतं. तर मित्रांनो आता जेवायला बसलेलो आहे. तर मित्रांनो आता जेवण झालेलं आहे आणि इकडे येऊन बसलोय झाडाखाली. आणि एक डीजेचा वगैरे आवाज येतोय, बघू शकता बाजूला.
मित्रांनो, आता लग्न वगैरे सगळं झालंय आणि आता चाललोय घरी बॅगा घ्यायला. तिथून तिथून कुठं जायचंय? तिथून धामनेरला जायचंय. चला मित्रांनो, आता बाळाला बाय बाय करू, वेदिकाला. बाय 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 करा, बाय बाय. चला वहिनी,
चला बाय बाय.
इकडे बघा,
Bye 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 bye.
Bye bye. तर मित्रांनो, आता गॅस संपलेला, तर गॅस भरायला थांबलोय. बडे पप्पा गॅस भरतात तिकडे आणि आम्ही इकडे थांबलोय. तर गॅस भरून जाऊया घरी आणि मस्तपैकी डायरेक्ट धामनेरला जाऊन मागे ते ट्रॉलीचा आवाज होता. गॅस पूर्ण भरून झालेला आहे, तुम्ही बघू शकता, पूर्ण भरलेला आहे. आता जाऊया घरी आणि जेवूया. तर मित्रांनो, आता पोचलेलो आहे मामाच्या घरी आणि वरती जायचं आहे आता जरा असा नॉर्मल. आणि इकडे मामाचे गाई म्हस वगैरे आहेत. चला जाऊया आपण मामाच्या घरी. हो, जुन्या टाईपमध्ये घर आहे, लावलेलं काय नाही.
तर मित्रांनो, स्पेशल डिश बनलेली आहे, बघू शकता. हे चिकन आणि चिकन सुक्का, कांदा. तर चला आता ताव मारू. मित्रांनो, आता जेवण वगैरे सगळं झालंय, मस्त पोट भरले. हां, आता चला मामाला बाय बाय करून जाऊ धामनेरला, घरी, आपल्या घरी जाऊ. चला बाय बाय. चला आता रिक्षाला स्टार्टर मारा लवकर. तर मित्रांनो, मी दिसतोय की नाही नाही माहिती, कारण ते मागे डिस्को लाईट आहे त्यामुळे. तर रात्रीचे अकरा वाजले, भीती तर खूपच वाटते. आजूबाजूला काहीच नाही, नुसती झाडं. तर मित्रांनो, आता घरी पोचलोय, तुम्ही बघू शकता घरी घरी पोचलोय आणि आता झोप तर खूपच आली आहे. आता लांबलेट विषय करूया. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मजेत राहा, खुश राहा. चला बाय बाय.